बकरी ईद निमित्त खामगाव शहर पोलीस स्टेशन इथं शांतता समितीची सभा संपन्न. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर खामगाव इथं तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पोलीस स्टेशन खामगाव शहरच्या मागील हॉलमध्ये शांतता समितीची महत्त्वपूर्ण सभा पार पडली. या सभेला बुलढाणा जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्यासह श्रेणिक लोढा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रदीप पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, तहसीलदार, पशुसंवर्धन उपायुक्त तसेच नगर परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी देवकते सर आणि खामगाव उपविभागातील सर्व ठाणेदार उपस्थित होते. या बैठकीत खामगाव परिसरातील शांतता समितीचे सदस्य, हिंदू मुस्लिम समाजातील विविध धर्मगुरू व पदाधिकारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैठकीत सर्व मान्यवरांनी आगामी बकरी ईद सणानिमित्त शहरात शांतता, ऐक्य, सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी आपली मतं व्यक्त केली. पोलीस प्रशासनानं जनतेला सण शांततेत आणि उत्साहात साजरा करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर्यन पवार, पोलीस निरीक्षक, खामगाव शहर पोलीस स्टेशन यांनी, तर आभार प्रदर्शन नितीन पाटील, पोलीस निरीक्षक, शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी केलं. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद वसीम, खामगाव, बुलढाणा.
शांतता समितीची बैठक घेण्यात आली, काय सांगाल?
आज शांतता समितीची बैठक जी आयोजित करण्यात आली होती, येणारे जे सण उत्सव आहे, मुख्यतः सात जूनला जी बकरी ईद आहे, या अनुषंगाने आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये खामगाव, शेगाव, पिंपळगाव रजा इकडचे सगळे सगळीकडचे इतर ठिकाणचे जसे आठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे शांतता समितीचे सदस्य आहेत ते सर्व इथे उपस्थित होते. या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात आले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रचलित कायदे आहेत, मुख्यतः गोवंश प्रतिबंध कायदा जो आहे त्याचे उल्लंघन होणार नाही, कायद्याचे पालन होईल, याच्याकडे या बाबतीमध्ये सगळीकडे सगळं सगळ्यांकडून आश्वासन घेण्यात आले आहे. त्यांना आवाहन देखील कर करण्यात आलेले आहे. कुठेही अवैधरित्या वाहतूक होणार नाही याची दक्षता आपण घेत आहोत. आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये चेकपोस्ट नाकाबंदी लावलेली आहे. नाकाबंदी दरम्यान जे काही अवैधरित्या वाहतूक होत असताना काही आढळत असतील किंवा इतर ठिकाणी काही माहिती मिळून जी कारवाई होत आहे ते आमच्या स्तरावरती होत आहे. नक्कीच आम्ही पोलीस प्रशासन त्या बाबतीमध्ये तत्पर आहोत. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा आपण दैनंदिन याच्यामध्ये कुठेही शांतता भंग होणार नाही याची सर्वांना काळजी घ्यायची आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.